Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. Sudhakar Ghare संपूर्ण karjat Khalapur मतदारसंघात जोरदार प्रचार दौरे करत आहेत. या प्रचार दौऱ्यांमध्ये Sudhakar Ghare यांच्यासोबत हजारो कार्यकर्ते सुद्धा सामील होत आहेत. Sudhakar Ghare जरी अपक्ष असले तरी त्यांना मिळणारा प्रतिसाद हा विरोधकांना लाजवणारा आहे. कोरोना काळात आणि उन्हाळ्यामध्ये Sudhakar Ghare यांनी गावाखेड्यात केलेली निस्वार्थी मदत आज नावारूपाला आलेली दिसत आहे. त्याच मदतीची जाण ठेवून Sudhakar घारेच आम्हाला आमदार हवेत असं म्हणत सामान्य जनतेचा पाठिंबा Sudhakar Ghare यांना मिळत आहे. प्रचार दौऱ्याच्या निमित्तानं विकासाचं व्हिजन मांडत आणि विरोधकांना सडेतोड उत्तर देत Sudhakar Ghare मैदानात उतरलेले आहेत. कशेळे येथे कॉर्नर सभेमधून Sudhakar Ghare यांनी 5 वर्षात मी काय करेल याचा जाहीरनामा तोंडपाठ बोलून दाखवला. या कॉर्नर सभेला इतकी गर्दी झाली होती की ही कॉर्नर सभा काही वेळातच महासभा झाली. हजारो लोकांच्या साथीनं Sudhakar Ghare यांनी मतदारसंघाचा कायापालट करून दाखवेन अशी शपथच घेतली. कशेळे इथल्या सभेला इतकी गर्दी होती की विरोधकांना Sudhakar Ghare या नावाची धडकी भरली असावी. जनतेचं प्रेम सर्वस्व आहे. आपल्या रिक्षा निशाणीला मतदान देऊन मला विश्वासानं आमदार करा, मी तुम्हाला निराश होऊ देणार नाही असं म्हणत Sudhakar Ghare यांनी सर्वांचे आभार सुद्धा मानले. अपक्ष उमेदवार असूनही Sudhakar घारेंची प्रचंड ताकद आणि जनतेचं मिळालेलं प्रेम हे अनोखं आहे. त्यामुळेच विरोधकांना भरली भीती. घारेंच्या सभेला गर्दी किती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.